बघा, आपण बघत आहोत इयत्ता नववी गणित भाग 2 यामध्ये असलेलं सातवं प्रकरण निर्देशक bhumiti कोऑर्डिनेट जिओमेट्री यामध्ये आपण प्रॅक्टिस सेट जो आपला 7.2 दिलेला आहे त्याबद्दल आपण अभ्यास करू या ठिकाणी. आता मागच्या प्रॅक्टिस सेट 7.1मध्ये आपण बघितलं की दिलेले बिंदू आपण आलेखवरती कसे स्थापन करायचे ग्राफ बुकवरती आहे ना, बघितलं. त्याचमध्ये हा प्रश्न दिलेला आहे, on the graph paper plot the points A, B and C. त्याचे आपल्याला कोऑर्डिनेट दिलेले आहेत. एचा आहे 3 0, बीचा आहे 3 3, सीचा आहे 0 3. हे काय करायचे आपल्याला या आलेखवरती आपल्याला ते स्थापन करायचे, म्हणजे दाखवायचे ते बिंदू. त्याच्यानंतर त्यांना पुढं काय सांगितलं, join A B and C B C, म्हणजे ए बी आणि बी सी हे दोन बिंदू आपल्याला जॉईन करायचे आणि what is the figure formed, म्हणजे आपल्याला कोणत्या प्रकारची आकृती मिळते ते त्या ठिकाणी सांगायचे. तर पहिला ए बिंदू आपण स्थापन करूया. त्याचे निर्देशक दिलेले आपल्याला एक्स निर्देशक 3 आणि वाय निर्देशक 0, म्हणजे तो जो दिलेला ए बिंदू आहे तो कुठे असेल या ठिकाणी एक्स ॲक्सिसवर असेल. कुठे आपण इथं घेऊयात ए बिंदू. आलं लक्षामध्ये? त्याचे कोऑर्डिनेट आता लिहिण्याची गरज नाही, लिहिले तरी चालतात, कारण आपण त्याचे 0 3. दुसरा दिला आपला सेकंड आहे बी. बीचे जर कोऑर्डिनेट बघितले आपण तर काय तयार होतात 3 3, एक्स अक्षावरचं 3, वाय अक्षावरचे सुद्धा 3, म्हणजे या ठिकाणी आपल्याला मिळेल बी. बीचे कोऑर्डिनेट आपण या ठिकाणी लिहून घेऊयात 3 3. त्याच्यानंतर सीचे जर बघितले आपण तर दिलेले 0 3, म्हणजे वाय एक्स अक्षावरचा 0 घ्यायचा आणि वायवरचे 3, म्हणजे तो बिंदू असेल वाय अक्षावरती सी पॉईंट है ना. आता आपल्याला त्याने काय सांगितलं आहे की हे बिंदू आपल्याला या ठिकाणी जोडून घ्या असं त्यानं सांगितलं. जॉईन करू आपण त्याला. सुरुवातीला ए बी जॉईन करायचं सांगितलं आहे, आपण ए बी जॉईन करू. त्याच्यानंतर बी सी जॉईन करायचं सांगितलं, आपण बी सी देखील जॉईन करू. आता आपल्याला कोणत्या प्रकारची फिगर मिळते बरं बघा, याचा डिस्टन्स या ठिकाणी 3 युनिट घेतलेला आहे आपण, याचं सुद्धा या ठिकाणी 3 येईल, या बाजूने सुद्धा 3 आहे आणि या बाजूने सुद्धा 3 आहे. म्हणजे जर चारही बाजू समान असतील आणि प्रत्येक कोन जर बघितला आपण त्या ठिकाणी काटकोनात दिसतोय आपल्याला, बरोबर. म्हणजे या ठिकाणी तयार झालेली फिगर आहे कोणत्या प्रकारची असेल, स्क्वेअर. काय असेल, स्क्वेअर. पूर्ण सेंटेन्समध्ये, स्टेटमेंटमध्ये ते वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं की आपण ए बी आणि बी सी जॉईन केल्याच्या नंतर तयार झालेली फिगर ही काय असेल, स्क्वेअर असेल. समजला? अशा प्रकारचा हा पहिला प्रश्न होता. आपण लगेच दुसरा प्रश्न बघू.